संजय काकांना म्हणजेच मोदींना मत देऊन भारताच्या विकासाचा मार्ग मोकळा करा. देवेंद्र फडणवीस. कडेगावातील सभेला हजारोंचा जनसागर. लोकसभेची निवडणूक ही देशाचं नेतृत्व कोणाच्या हातात द्यायचं हे ठरवणारी असून संजय काकांना मत म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना दिलेलं मत आहे. मोदींना मतदान करून देशाच्या विकासाचा मार्ग मोकळा करा, असं आवाहन व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. सांगली लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ कडेगाव येथील स्वर्गीय सुरेशबाबा देशमुख चौक येथे आयोजित केलेल्या जाहीर सभेत देवेंद्र फडणवीस बोलत होते. सभेला हजारोंचा जनसागर लोटला होता. देवेंद्र फडणवीस म्हणाले, देशमुख यांनी बिनधास्त राहावं, त्यांच्या पाठीशी आम्ही पूर्ण ताकदीनिशी आहोत. सध्याची निवडणूक ही अत्यंत महत्त्वाची निवडणूक असून देशाचा नेता कोण, देशाचा विकास कोण करणार, सर्वसामान्यांचं हित कोण जोपासणार हे ठरवणारी निवडणूक आहे. या निवडणुकीत दोनच पर्याय आहेत. पहिला पर्याय म्हणजे भाजपा या महायुतीचे नरेंद्र मोदी आणि दुसरे राहुल गांधी आहेत. देशाला सक्षम करणारी आणि पुढे नेणारी महायुती आहे, तर दुसऱ्या बाजूला 26 पक्षांची खिचडी असणारी राहुल गांधींची पार्टी आहे. एका बाजूला मोदीजींचं मजबूत इंजिन आहे, ज्या इंजिनला दलित, आदिवासी, अल्पसंख्याक, मराठा, धनगर अशा सर्वांसाठी जोडलेली बोगी आहे, तर दुसऱ्या बाजूला राहुल गांधी, शरद पवार, लालूंचा मुलगा असे फक्त इंजिन असणारे नेते आहेत, ज्यामध्ये बसायला सामान्य माणसाला जागा नाही. इंजिनमध्ये केवळ ड्रायव्हर बसू शकतो, परंतु मोदींनी विकासाच्या अनेक बोगी त्यांच्या इंजिनाला जोडले असल्यामुळे निश्चितपणे देशाचा विकास होणार आहे. संजय काकांना मत देऊन सांगली जिल्ह्याची बोगी आपण भारतीय जनता पार्टीच्या इंजिनाला जोडूया, असं आवाहन देवेंद्र यांनी केलंय. सांगली जिल्ह्यातील टेंभू, ताकारी, म्हैसाळ या विस्तारित योजनांसाठी हजारो कोटींचा निधी देण्यात आलेला आहे. महाराष्ट्रातील सर्व सिंचन योजना पूर्ण करण्यासाठी मोदीजींनी 26,000 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध केला आहे. नरेंद्र मोदी यांनी ऊस उत्पादक शेतकऱ्यांना FRP आणि कारखानदारांना MSP दिली आहे. 65 वर्षाच्या काळात काँग्रेसनं जे साखर उद्योगासाठी केलं नाही ते भाजपानं करून दाखवलंय. महिला सक्षमीकरणासाठी ठोस पावलं उचलली आहेत. 40 लाख बचत गट निर्माण केले आहेत. या बचत गटांनी निर्माण केलेल्या उत्पादनांना बाजारपेठ मिळावी यासाठी विमानतळ, रेल्वे स्टेशन येथे जागा आरक्षित करण्यात आली आहे. 10 वर्षात 25 कोटी कुटुंबाला दारिद्र्य रेषेतून मुक्त करण्यात आलंय. एक मजबूत देश नरेंद्र मोदी यांनी निर्माण केला आहे. मोदीजींनी भारताची अर्थव्यवस्था 11व्या क्रमांकावरून 5व्या क्रमांकावर आणली आहे. आता ती आपल्याला तिसऱ्या क्रमांकावर न्यायची आहे. कोरोना काळात शास्त्रज्ञांच्या माध्यमातून मोदीजींनी लस तयार करून घेतली. 140 कोटी जनतेला ती 2 वेळा केली, त्यामुळे तर आपण सर्वजण जिवंत राहू शकलो. 2019ला पाकिस्तान मध्ये बसून सर्जिकल स्ट्राईक केला आणि आतंकवाद्यांना धडा शिकवला. त्यानंतर देशात एकदाही बॉम्बस्फोट झाला नाही. आताचा भारत देश हा रडणारा नाही तर लढणार आहे. 7000 किलोमीटरवर हल्ला करणार आहे.
मिसाईल आपण तयार केले. देशाची प्रगती करण्यासाठी आपण संजय काकांना मत द्यावे. संजय काकांना म्हणजेच नरेंद्र मोदींना यांना मत देऊन देशाच्या विकासाचा मार्ग मोकळा करावा, असं आवाहन देवेंद्र फडणवीसांनी केलं. स्वागत पलूस कडेगाव विधानसभा निवडणूक प्रमुख संग्रामसिंह देशमुख यांनी केलं. उमेदवार संजय काका पाटील, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांची भाषणं झाली. आमदार गोपीचंद पडळकर, आमदार सुधीर गाडगीळ, भाजपा पश्चिम महाराष्ट्र संघटक मंत्री मकरंद देशपांडे, ज्येष्ठ नेता नीता केळकर, भाजपा पलूस तालुका अध्यक्ष मिलिंद पाटील, कडेगाव तालुका अध्यक्ष अशोक साळुंके, अमरसिंह देशमुख यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि हजारोंच्या संख्येनं नागरिक उपस्थित होते. भाजपा युवा मोर्चाच्या प्रदेश उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल रोहित पाटील यांच्या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. भाजपा पलूस तालुका अध्यक्ष मिलिंद पाटील यांनी आभार मानलं. देवेंद्र फडणवीस म्हणाले की मला गणपतराव देशमुख यांची आठवण होते. ते एकदा म्हणाले होते की त्यांनी त्यांचे संपूर्ण आयुष्य भाजपाला विरोध करण्यामध्ये घालवले, परंतु दुष्काळी भागाला पाणी युती सरकारमुळे मिळालं. एकूणच देवेंद्र फडणवीस यांनी देशासाठी नरेंद्र मोदी किती महत्त्वाचे आणि उपयुक्त आहे हे सांगत आवाहन केलं की भाजपालाच निवडून द्या यंदाच्या खासदारकीत आणि त्यासाठी संजय काकांना मतदान करायला विसरू नका. अशा प्रकारच्या विविध बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज यूट्यूबवर जाऊ आणि हो, शर्वरी पवारला फेसबुक, इन्स्टावर फॉलो करायला विसरू नका. नमस्कार, मी शर्वरी आणि आपण पाहताय तिचा जागर न्यूज.
सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.